आपल्याला एक रिक्वेस्ट आली होती आणि रिक्वेस्ट अशी होती, 40 साईजच्या ब्लाऊजची त्यांना कटिंग दाखवा. तर आज आपण त्यांच्या विनंतीला मान देऊन 40 साईजच्या ब्लाऊजची आपण परफेक्ट अशी स्टेप बाय स्टेप अशी ही आपण कटिंग त्यांना दाखवणार आहोत. आपण मापं किती घेतलेले आहे, उंची छाती वगैरे किती घेतलेली आहे आणि हा व्हिडिओ अंगावरून मापं घेतल्यावर त्या साईजनुसार किंवा त्याच्यानुसार हा व्हिडिओ आहे. जर तुम्ही ब्लाऊजच्या मापावरून घ्यायचा म्हणजे मापं घेतले तर त्याच्यात वाढवायची गरज नसतं, फक्त मार्जिन ठेवायची आणि कटिंग करायचं. मात्र अंगावर मापं घेतल्यावर कटिंग कशी म्हणजे करतात ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्पष्ट फक्त अंगावरून बॉडीच्या मापावरून ही कटिंग आहे. तर आपण ही कटिंग व्यवस्थित अशी दाखवणार आहोत. तर सर्वप्रथम आपण उंची किती घेतलेली ते पाहू. उंची घेतलेली आहे 14 + 1 बरोबर 15 आणि छाती 40 + 3 बरोबर 43. 43 छाती ही परफेक्ट तुमची यायलाच पाहिजे, तरच तुमचं ब्लाऊज बसतं, नाही तर बसत नाही. तुमचं ब्लाऊज शिवून झाल्यावर 43 छाती तुम्हाला जर आली मोजून अशी परफेक्ट मोजली तर तुमचं ब्लाऊज बसतं, नाही तर बसत नाही. 40 आलं, 40चं माप तसंच ठेवलं तर तुमचं ब्लाऊज बसत नाही. समोरचा गळा 6 ठेवलेला आहे, मोंढा आपण 4.5 ठेवलेला आहे. आता हाच 4.5च का ठेवलेला आहे, तर यामध्ये कसं असतं, जेवढं ब्लाऊज मोठं तेवढा मोंढा छोटा. परत एकदा ऐका, जेवढं ब्लाऊज मोठं तेवढा मोंढा छोटा ठेवावा लागतो. तर मागचा गळा 9.5 ठेवलेला आहे आणि गळ्यानुसार आपण शोल्डर ठेवत असतो. कोणत्या याला तेवढंच माप चालत नाही. तुमचा गळा छोटा असेल तर शोल्डर वाढवावं लागतं, मोठा असेल तर शोल्डर कमी करावं लागतं. एकदम मोटामोटी हे परफेक्ट असं हे ब्लाऊजचं माप आहे, 40 साईजच्या ब्लाऊजचं माप आहे. आणि मी तुम्हाला कोणतं इतकं घ्या तितकं घ्या काहीच सांगणार नाही. एकदम परफेक्ट असं हे आपलं 40 साईजच्या ब्लाऊजचं मापाची कटिंग आहे. आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. आणि आपण ऑनलाईन क्लासेस सुरू करणार आहोत, lata fashion point वर ऑनलाईन क्लासेस सुरू करणार आहोत. आपल्याला एक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला नंबर देणार आहे, ते नंबर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन व्हायचं आहे आणि तुम्हाला आवड असेल तरच तुम्हाला जॉईन व्हायचं आहे, नाही तर होऊ नका. कारण ब्लाऊज शिकायला खूप इच्छा लागती, मेहनत लागती, इच्छाशक्ती असेल तरच ब्लाऊज शिवतात, नाही तर शिकतात, नाही तर शिकत नाहीत. तर यामध्ये मेहनत पण आहे आणि आनंद पण आहे, दोन्ही गोष्टी आहेत. आजकाल ब्लाऊजची शिलाई खूपच वाढलेली आहे, त्यासाठी प्रत्येक लेडीजला वाटतं माझं ब्लाऊज मी शिवावं. त्यांच्याच विनंतीला मान देऊन आपण खूप असे मेसेज येत होते की तुम्ही ऑनलाईन क्लासेस सुरू करा, तर आपण सुरू केलेले आहेत. आणि फक्त ना फक्त 500 रुपयामध्ये आपण 3 ब्लाऊजची कटिंग टिचिंग सांगणार आहोत. फोर टक्स ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज आणि प्रिन्सेस ब्लाऊज, हे आपण 3 ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग आणि टिचिंग सांगणार आहोत. तर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही नक्की जॉईन व्हायचं आहे, तुम्हाला नंबर दिलेला जाईल. तर आता आपण पुढं, आता हे आपण हे टक्स कसे टाकलेले आहेत ते पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण समोरचा गळा 6 इंच ठेवलेला आहे आणि शोल्डर आपण 2.75 इंच ठेवलेला आहे. इथं जेवढं तुमचं शोल्डर कमी असेल तेवढं तुमचं ब्लाऊज छान बसतं, अजिबात पाठीमागं चोळ येत नाही आणि समोरही चोळ येत नाही. तर तुम्हाला कमीत कमी शोल्डर ठेवूनच ब्लाऊज शिवायचा आहे, म्हणजे परफेक्ट ब्लाऊज, व्यवस्थित असं ब्लाऊज येतं. तर तुम्हाला हे काम करायचं आहे तुमच्या ब्लाऊजमध्ये. तर आपण आता हे माप किती ठेवलेलं आहे ते पाहणार आहोत. एकूण आपण 43 इंच हे माप ठेवलेलं आहे. 43च्या आपण पाहू शकता, आपण हे 43 माप ठेवलेलं आहे. 10.75 इंच आपण परफेक्ट, आता आपली इथूनच फिटिंग येणार आहे, परफेक्ट इथंच फिटिंग आहे, आपण इथं बरोबर फिटिंग येणार आहे आपली. तर आपण हे 2.75 ठेवलेला, 10.75 ठेवलेला आहे. तर छातीचं माप आपण किती ठेवलेलं आहे, 10.75 ठेवलेलं आहे. तुम्हाला जर तुमचं अंगावरून घेऊन जर 40 नंबर येत असेल तर तुम्हाला 10.75 ठेवायचे आहे छाती, आणि त्याच्या समोर आपण 1.5 इंच मार्जिन ठेवलेली आहे. 1 इंचही ठेवू शकता, पण नवीन असेल तर 1.5 इंच ठेवा. असं हे आपले माप आहेत परफेक्ट. आता आपल्याला आता हे ब्लाऊज आपण हे ठेवलेलं आहे 4.5 मुंडा हे 4.5 ठेवलेला आहे. तुम्हाला परत एकदा सांगते, जेवढं तुमचं ब्लाऊज मोठं असेल तेवढा तुम्हाला मुंडा छोटा कापा. इथं आपल्याला मुंडा किती ठेवलेला आहे, आपण 9 इंच ठेवलेला आहे. आपल्याला 9 इंच मुंडा घ्यायचा आहे, 9 इंच. तर आपण आपला 9 इंच येतो आहे की नाही आपण पाहणार आहोत. तर आपण इथं आपली जी शोल्डरची जी आपली टीप येणार आहे ते आपण शोल्डरची इथून घेणार आहोत. तर आपण आता मोजूया आपलं बरोबर येत आहे की नाही.
पाहू शकता परफेक्ट आपलं 9 इंच हा मोंढा येणार आहे. किती? 9 इंच. तर आपण 4.5 इंच आहे 40 छातीला, 40 साईजच्या छातीला 4.5 इंच मोंढा ठेवलेला आहे आणि हा परफेक्ट असं मोंढा तयार होणार आहे 4.5 इंच ठेवल्यामुळं आपली. आता तुम्हाला एक गंमत सांगते, तू आज आता आपण जर याचा जर मोंढा तुम्हाला 5 5.5 जर ठेवला असता तर तुम्हाला लाईव्ह दाखवते की आपण जर मोंढा 5.5 जर ठेवला असता तर आपलं मोंढा किती येतोय ते पाहणार आहोत. पाहू शकता 10 इंच आपल्याला मोंढा येणार आहे. जर तुम्ही 5 इंच जर तुम्ही मोंढा ठेवलेला असता तर तुमचं 10 इंच मोंढा आला असता. तर 40 साईजच्या ब्लाऊजला 9 इंच मोंढा खूप छान बसतो, परफेक्ट बसतो, काचत नाही आणि ढिलाही होत नाही. हे परफेक्ट माप हे 4.5 इंचच तुम्हाला मोंढा ठेवायचा आहे. 5 ठेवला तर तुमचा मोंढा वाढला जातो आणि एकदा का तुमचा मोंढा जास्त झाला तर ब्लाऊज फिटिंगला अजिबात येत नाही. त्यासाठी तुम्हाला ब्लाऊजला 40 साईजच्या ब्लाऊजला 4.5 इंच मोंढा ठेवायचा आहे. आता आपण ह्या टक्सकडे वळूया. हा टक्स आपण 2.5 इंच ठेवलेला आहे आणि हा ठेवलेला आहे 4 इंच, हा ठेवलेला आहे 6 इंच आणि आपण हा जो टक्स आहे हा टक्स रुंदी ठेवलेली आहे आपण 1.5 इंच ठेवलेली आहे आणि उंची ठेवलेली आहे आपण 2.5 इंच, उंची आपण 2.5 ठेवलेली आहे आणि आपण कटोरी पॉईंट आपला 10वर ठेवलेला आहे. कितीवर? 10वर आहे कटोरी पॉईंट आणि हे आपण 2.5 ठेवलेलं आहे. तर आपली हा जो टक्स आहे ते एकदम परफेक्ट बसणार आहे. आता इथं आपण काय करणार आहोत, इथं आता मागचा आणि पुढचा हा जो पेपर आपण ड्रॉ केलेला आहे, मागचा आणि पुढचा सेम आपण कापलेला आहे, पण मागचा आपण अर्धा अर्धा इंच 1 इंच आपण टक्समध्ये देतो. तर आपल्याला समोरच्यामध्ये काय करायचंय, 1.5 इंच टक्समध्ये, म्हणजे तुमचं इथं तुम्हाला अर्धा इंच समोरचा भाग अर्धा इंच कमी पडणार आहे, तर तुम्ही अर्धा इंच आपण इकडं वाढून घ्यायचंय. आणि हा जो टक्स आहे हा वाला, हा तुम्ही अर्धा इंचाचा घेणार आहे, त्याच्यामुळं तुम्हाला इथं सुद्धा अर्धा इंच समोरचा भाग वाढून घ्यावा लागणार आहे आणि त्या तरच तुमची हा अर्धा इंच आपल्याला समोरच्या भागामध्ये वाढून घ्यावा लागणार आहे, तरच तुमचा समोरचा आणि मागचा परफेक्ट असा पॅट म्हणजे पार्ट तयार होईल, नाही तर होणार नाही. मागचा मोठा होईल, समोरचा छोटा होईल. त्यासाठी आपण इथं जे जाणार आहे ते इथं आपण घेतलेलं आहे. इथं तुमचा अर्धा इंच जाणार आहे, इथं आपण अर्धा इंच वाढून घेतलेला आहे. समोरचा भाग, फक्त समोरचा भाग वाढून घेतलेला आहे. आता आपली बाही, आता आपण बाही लांबी घेतलेली आहे 6 इंच आणि त्यामध्ये 1 मिळवलेलं आहे, बरोबर 7 इंच झालेली आहे. आपण हे 7 इंच लांबी ठेवलेली आहे. आणि आता तुम्हाला 40 नंबरच्या ब्लाऊजसाठी घडी किती टाकायची, तर आपण 40 नंबरच्या ब्लाऊजसाठी घडी 9.5 टाकलेली आहे. 9.5 टाकली तरच तुमचं ब्लाऊज म्हणजे ब्लाऊज बसून परफेक्ट अशी माया उरणार आहे, नाहीतर उरणार नाही. तर तुम्ही 9.5 ठेवायची आहे. 9 ठेवलं तर तुमची माया खूप कमी उरेल, पण आपण 9.5 ठेवलेला आहे. आणि आपला हा मोंढा 9 इंच आहे, कारण आपलं इथं 9 इंच आलेलं आहे, त्याच्यामुळं हा सुद्धा आपल्याला 9 इंच ठेवलेला आहे. आपण या मोंढ्यानुसारच हा मोंढा आपण 9 इंच ठेवलेला आहे. आता हे झालं घडीचं झालं, मुंड्याचं झालं. आता आपण दंडघेर, दंडघेर हा 40 साईजच्या ब्लाऊजसाठी 7.5 दंडघेर येतो आणि हे तुमच्या हातावर अवलंबून असतं की कुणाचे हात मोठे असतात, कुणाचे हात छोटे असतात, त्यानुसार मीडियममध्ये आपण 7.5 ठेवलेला आहे. कुणाचं 7 सुद्धा येऊ शकतं, तर आपण 7.5 ठेवलेला आहे. अशी ही परफेक्ट अशी आपली 40 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट ही कटिंग आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. पुन्हा एकदा सांगते, आपले ऑनलाईन क्लासेस सुरू होणार आहेत, त्यासाठी तुम्हाला जर आवड असेल तर तुम्हाला lata fashion pointवर ॲड व्हायचं आहे. या ग्रुपला तुम्हाला नंबर दिला जाईल आणि तुमच्या काय समस्या असतील त्या तुमच्या नक्की सोडवल्या जाईल. आणि फक्त ना फक्त 500 रुपयामध्ये 3 ब्लाऊजचे आपण कटिंग टिचिंग दोन्ही दाखवणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.